Love my brother and my sister. Love my brother and my sister. Beautiful country, India. Beautiful country, India. I love my India. I love my India. I love my India.
Navjeevan public school, Vinchur Gavali. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उगवत्या सूर्याच्या किरणांच्या साक्षीने नवजीवन पब्लिक स्कूल, विंचूर गवळी येथे दिमाखात साजरा झाला. ध्वजारोहणासाठी नवजीवन शिक्षक संस्थेचे संस्थापक माननीय श्री सुभाष देशमुख व संचालिका सौ विजया देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माननीय श्री सुभाष देशमुख, मॅनेजिंग ट्रस्टी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. हेच औचित्य साधून वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहणासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री NS Gaikwad व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकवर्ग व परिसरातील नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी परेड तसेच देशभक्तीपर गीत यांचे सादरीकरण केले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक माननीय श्री सुभाष देशमुख, मॅनेजिंग ट्रस्टी यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले.